माझं नाव सायली हेमंत काटे. मी आता third year B S C ॲग्रिकल्चरला आहे ॲज अ स्टुडंट Baramati college. आणि हे आपण बघताय तर हे बेसिलचे एक प्लांट आहे. बेसिलची ही व्हरायटी डॉली आहे जी की फास्ट वाढणारी आहे आणि ही व्हरायटी आहे ती इमली आहे जी की कमी वाढते. ही जास्त तिखट आहे आणि ही कमी तिखटवाली आहे. आणि हे क्रॉप आपल्याला चार ते पाच महिन्यांत ह्याचं प्रोडक्शन होतं.
भविष्यातील शेती तंत्रज्ञानाचे भव्य कृषी व पशु प्रदर्शन.
अ, एकदा क्रॉप नर्सरीतून आणला आपण ह्याचं रोप की एक महिन्यानंतर ना ह्याची आपण काढणी सुरू करतो, ह्याची कटिंग करायची.
फार्म ऑफ the future, कृत्रिम बुद्धिमत्ता, सेन्सर व रोबोटिक्स तंत्रज्ञानाचा शेतीमध्ये वापर.
अ, अ, एका म्हणजे आयुर्मानात ह्याची चार ते पाच वेळा आपण कटिंग करू शकतो. हे बाहेरच्या देशात खाल्ले जातात. ॲज आपण ह्याचा सूप बनवू शकतो, आपण ह्याच्यापासून चहात पण टाकू शकतो, भातात पण ह्याची पाने खाल्ली जाऊ शकतात आणि ह्याची भाजी पण बनवून खाल्ली जाते.
मातीविना शेतीचे विविध प्रयोग. पंधरा देशातील विविध अद्ययावत शेती तंत्रज्ञान.
आणि ह्याचा दर अ, एका पाला एका झाडापासून आपल्याला चार ते पाच किलो पाला भेटतो.
बावन्न प्रकारचा भाजीपाला.
एक किलो पाल्याची किंमत सत्तर ते दीडशे रुपये अशी आहे.
पंधरा प्रकारचे फुलशेती प्रयोग.
आणि ह्याला डावणी मिल्ड्यू एक डिसीज येतो, ज्याच्यावर आपण अ, कमी टॉक्झिक केमिकल असणारे औषधं फवारायची, जास्त करून ड्रिपनेच ह्याला फर्टिलायझर द्यायचे, स्प्रेइंग कमी करायचं जास्त, तर ह्याची शक्यतो काळजी घेतो.
विविध पशु प्रदर्शन व शेतीची प्रात्यक्षिके आणि बरंच काही. कृषी दोन हजार चोवीस.
Thank you.